नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आणि ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी आहे, आपल्या डीएस न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी आहे, कारण ही बातमी पावसाची आहे, हवामानाची आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की यावर्षी महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि मे महिन्यामध्ये इतका पाऊस झाला की त्यामध्ये अनेक तलाव भरले होते, ओढ्या नाल्यांनाही पाणी आलं होतं आणि शेतामध्येही बांध असल्यानं पाणी अडवलं गेलं होतं, अनेक धरणामध्ये सुद्धा पाणी आलं होतं. त्यामुळे पहिल्यांदा मे महिन्यामध्ये इतका जोरदार पाऊस आपण सगळ्यांनीच पाहिला आहे. परंतु त्यानंतर जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्यामध्ये महाराष्ट्रात कुठे ना कुठे जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं अनेक धरणं तुडुंब भरलेली, त्याची दरवाजे सुद्धा उघडले गेलेले आहेत. त्यामुळे वरच्या धरणाचे दरवाजे उघडले तर ते पाणी खालच्या धरणामध्ये जातं, त्यामुळे तेही धरणं भरले आणि ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या जे काही नदीपात्राच्या बाजूला, धरणाच्या बाजूला लोक राहत आहेत त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मिटलेला आहे, जनावरांच्याही पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. परंतु झालंय असं की या जोरदार पावसामुळं जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. आज जर आपण पाहिलं की प्रत्येक भागामध्ये विहिरीमध्ये पाणी आलेले, काही ठिकाणी तर बोरमधून विना हापसा विना मोटर पाणी बाहेर पडताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय, विहिरीच्याही बाहेर आपल्याला पाणी त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण आता पंजाबराव डख जे की हवामान अभ्यासक आहेत त्यांनी डीएस न्यूजच्या माध्यमातून पहिल्यांदा राज्य सरकारकडे मागणी केली होती की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या. तेच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा डीएस न्यूजशी संपर्क साधला, आपणही त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी हवामानाचा एक नवा अंदाज दिलेला आहे आणि हा अंदाज खरोखर काळजी करण्यासारखा आहे. कारण आपल्याला माहिती की आता वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबरला या तीन दिवसामध्ये पाऊस जो आहे तो दुपारपर्यंत ऊन पडणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या बहुतांश भागामध्ये दुपारपर्यंत आपल्याला ऊन पाहायला मिळेल, परंतु दुपारच्या नंतर सायंकाळची वेळ असेल किंवा संध्याकाळ असेल यावेळेस मात्र राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या सरी त्या ठिकाणी पडणार आहे. म्हणजे ही आपल्याला अंदाज समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय आहे की मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मग त्यामध्ये पूर्व विदर्भ आला किंवा पश्चिम विदर्भ आला आणि उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या भागामध्ये बा वीस ते बावीस या सप्टेंबरच्या दरम्यान दुपारपर्यंत ऊन आणि दुपारच्या नंतर संध्याकाळी जोरदार पाऊस असं चित्र आपल्याला बहुतांश या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु त्यानंतर तेवीस ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरपर्यंत पाऊस काही अंशी विश्रांती घेणार आहे. म्हणजे पावसाचा जो जोर आहे तो थोडा कमी होणार आहे. पण असं जरी असलं तरी काही भागामध्ये जे स्थानिक वातावरण तयार होतं त्या वातावरणामुळे थोडाफार पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. परंतु तेवीस ते सव्वीस पर्यंत बहुतांश भागामध्ये पाऊस विश्रांती घेईल. त्यामुळे आपली जी काही कामं असतील, शेतीची असतील किंवा वैयक्तिक असतील, जी आपल्याला बाहेर करायची आहेत किंवा शेतामध्ये कामं करायची असतील ती आपण उरकून घ्यावीत, हे मी आपल्याला आवर्जून डीएस न्यूजच्या माध्यमातून सांगतो. आणि हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सुद्धा हा अंदाज दिलेला आहे. मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी डीएस न्यूजच्या माध्यमातून वर्षभर अनेक मुलाखती आपण या, या ठिकाणी त्यांच्या घेतल्या आणि त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. अनेक वेळा हवामान अभ्यास त्यांनी त्या ठिकाणी जो आहे त्यांचा तो त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी जो अंदाज दिलेला आहे हा तंतोतंत जुळलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही अंशी याचा फायदा झालेला आहे, नुकसान कुणाचंही झालेलं नाही. आता पाऊस पडतो, निसर्गानं नुकसान झालं हा भाग वेगळा, परंतु त्यांनी आपल्याला गेल्या वर्षी सुद्धा सांगितलं होतं आणि या वर्षी सुद्धा सांगितलं होतं की दरवर्षी वीस सप्टेंबरच्या नंतर म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हा महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होतोच. त्यामुळं सप्टेंबरमध्ये कधी पाऊस पडेल हा अंदाज सुद्धा विचारायची गरज नाही. प्रत्येक वर्षी वीस सप्टेंबरच्या नंतर म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात पाऊस पडतो. तो का पडतो? त्याचं कारण हे असं की बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं दरवर्षी आणि हे चक्रीवादळ जे आहे हे बंगालमधून चेन्नई, चेन्नई मार्गे हैदराबाद असेल, धर्माबाद, मराठवाडा आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्र अशा पद्धतीनं ते जातं आणि त्यामुळे या भागामध्ये जोरदार पाऊस पडतो, मुसळधार पाऊस पडतो. तर ढगफुटी सदृश्य पाऊस सुद्धा या भागामध्ये दरवर्षी या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पडतो. आणि मग यावर्षी पडणार का, यावर्षी काय चित्र असेल? तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा जो अंदाज आहे तो असा आहे की त्यांचं असं मत आहे की सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला राज्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे, मुसळधार पाऊस होणार आहे, काही ठिकाणी अतिमुसळधार होणार आहे, काही ठिकाणी ढगफुटी सुद्धा होईल आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होईल. म्हणजे लक्षात घ्या, पावसाचं प्रमाण किती असणार आहे सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर पर्यंत. या पावसामध्ये काय असणार आहे म्हणजे कोणते कोणते जिल्हे याच्यामध्ये झोडपून निघणार आहेत हे सुद्धा मी आवर्जून सांगतोय. आणि जो काही आपण पर्यटनाचा जर काही याच्यामध्ये बेत करत असाल किंवा फिरायला जाण्याचा जर बेत करत असाल महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये, काही भागामध्ये काही पर्यटन स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, तर इथं तुम्ही थोडं टाळा किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्ही तुम, तुमचं नियोजन करा. परंतु जो पावसाचा अंदाज आहे तो भयंकर आहे. यामध्ये जे जिल्हे येतात जर तसं पाहिलं तर तो नांदेड करून पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे नांदेड असेल, यवतमाळ, चंद्रपूर जिल्हा, हिंगोली, परभणी, वाशिम, जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इगतपुरी, त्यानंतर मुंबई, नाशिक या भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस पडणार आहे. विशेष म्हणजे काही भागामध्ये विजांचा प्रचंड कडकडाट सुद्धा होणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. याच्यामध्ये विशेष भाग असा आहे की मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल आणि त्यासोबत लागून असलेला जो गुजरात आहे यामध्ये सुद्धा अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस पडणार असल्याचा अंदाज हा हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता मित्रांनो, हा जो काही परतीचा पाऊस आहे हा पूर्वेकडून येतोय, म्हणजे पूर्व दिशेकडून पाऊस येत असल्या कारणानं हा जो काही उत्तर महाराष्ट्र आहे या उत्तर महाराष्ट्रामध्ये हा पाऊस जोरदार पडणार आहे. आणि जर उत्तर महाराष्ट्रात जर इतका मुसळधार आणि जोरदार जर पाऊस झाला, अतिमुसळधार जर पाऊस झाला तर हे पाणी पूर्णच्या पूर्ण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर येणारच आहे, परंतु ते मराठवाड्यामध्ये पण येईल आणि विदर्भाकडे सुद्धा ते पाणी जाणार आहे. आणि त्यामुळे मराठवाडा, विदर्भ आणि पुणे भागामध्ये जे धरणं असतील, जे आत्ताही भरलेले आहेत, त्याच्यातून दरवाजे उघडून विसर्ग पाण्याचा केला जातोय, परंतु काही ठिकाणी दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. परंतु या सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान जो जोरदार पाऊस होणार आहे या पावसामुळं ही धरणं पुन्हा सगळीच्या सगळी भरणार आहेत आणि सगळी धरणं भरल्यानंतर पुन्हा त्याचे दरवाजे उघडावे लागतील आणि ते पाण्यात खाली सोडून त्याचा विसर्ग करावा लागणार आहे. हा अंदाज अत्यंत गम गांभीर्यपूर्वक या परिसरातल्या लोकांनी घ्यायचा आहे. कारण धरण असेल किंवा धरणाच्या परिसरात जी काही नदी मोठी वाहते, मग गोदावरी असेल, सिंदफणा असेल किंवा ज्या नद्या वाहतात त्या नद्याच्या दोन्ही बाजूला जी गावं येतात, जी वस्ती येत आहेत, त्या लोकांनी काळजी घ्यायची आहे. कारण पाऊस किती पडेल, किती प्रमाणात पडेल हे सांगता येत नाही. त्यामुळं धरणं अगोदरच भरलेली आहेत आणि आलेल्या पाण्याचा लोंढा जर अति असेल तर धरणाचे दरवाजे उघडून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो. आणि त्यामुळे हे जर लाखो क्युसेक्स पाणी जर सोडले गेलं तर मग अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटतो, अनेक गावं त्या पाण्याच्या खाली सुद्धा जात आहेत. आणि आपण पाहतोय की या सात आठ दिवसामध्ये इतका पाऊस झालाय की यामध्ये अनेक जनावरांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. एवढंच नाही तर नद्यांच्या किनाऱ्यावर असलेली जी गावं आहेत हे पाणी आल्यामुळं त्यांची घरं असतील, मोठमोठी झाडं असतील, फळबागा असतील, या सुद्धा या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या प्रचंड नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे आणि पशुधन जे आहे शेतकऱ्यांचं हे सुद्धा वाहून याच्यामध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळं लाखोंचं नुकसान हे शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळं कदाचित हे नुकसान भरून निघेल, कोणतं की शेतीतून झाडं पडणं असतील किंवा शेती वाहून जाणं असेल हे भरून निघेल, परंतु जीवितहानी ही भरून निघणार नाहीये. आणि त्यामुळं सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये जे जिल्हे मी आता सांगितले त्या जिल्ह्यामध्ये मुसळधार, अतिमुसळधार किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं काळजी घ्यायची आहे. या दिवसामध्ये, या कालावधीमध्ये पर्यटन टाळा आणि शेतापासून आपण दूर राहा. दुसरा भाग, नद्यांपासून, धरणांपासून जर आपण जवळ असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपली आणि आपल्या प्राण्यांची, जे काही आपले पशुधन आहे यांची काळजी घ्या, बचाव करा, ही विनंती डीएस न्यूजच्या माध्यमातून करतो. हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे वेळोवेळी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपला अंदाज वर्तवतात आणि तो अंदाज आपल्या कामी येतोय हे निश्चित. परंतु त्यांनी सांगितलं होतं की धरणं भरतील, ती भरलेली आहे, आता पुन्हा भरतील हे सांगितलंय, त्यामुळे पुन्हा भरून ती ओसंडून वाहतील. दुसरा भाग असा आहे सोयाबीन आणखी शेतकऱ्यांची पिकं शेतामध्ये तसं जर पाहिलं तर कपाशीचं पीक हे जवळजवळ नुकसान झालेलं आहे. कारण काय झालं की जमिनीमध्ये पाण्याचा जो काही साठा वाढलेला आहे, पाण्याचं पातळी जी वाढली आहे, त्यामुळं शेतामध्ये जी उभी पिकं आहेत त्याला ऑक्सिजन मिळत नाही व्यवस्थित, जमिनीमध्ये ओलावा असल्यामुळे त्याच्या मुळ्या सडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं कपाशीच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, मुगाचं सॉरी उडदाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. परंतु फळबागा ज्या आहेत या फळबागा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या नुकसानीमध्ये गेलेल्या आहेत, हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, जो हवामानाचा अभ्यास पंजाबराव डख गेल्या अनेक वर्षापासून करतायत आणि ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी सांगतायत. डीएस न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांनी दिलेली माहिती राज्यभरातल्या शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी प्रामाणिकपणे पोहोचवण्याचं काम करतोय. ही जी माहिती मित्रांनो तुम्हाला मिळते ना, ही तुमच्यापर्यंत ठेवू नका, कारण ही माहिती तुम्ही तात्काळ आपल्या इतर नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. हा जो व्हिडिओ आहे, ही माहिती जी मी तुमच्यापर्यंत देतोय ही महाराष्ट्रातल्या जनतेला सावध करण्यासाठी, शेतकऱ्यांना सावध करण्यासाठी ही आवर्जून देतोय. दुसरा भाग याचा आहे की धरणाच्या बाजूला जे अभियंते आहेत, इंजिनियर आहेत, त्यांनी सुद्धा काळजी घ्यायची, कारण धरणातून तुम्ही पाणी सोडणार आहेत, कारण धरण भरणार आहेत, परंतु वरून जर पाण्याचा लोंढा मोठा आला तर तुम्ही मोठ्या प्रमाणावर खाली पाणी सोडाल, त्यावेळेस मात्र त्या खाली पात्राच्या जवळ जी गावं असतील, लोकवस्ती असेल, तर त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही अगोदरच काळजी घ्यायला सुरुवात करा. आठ दिवस त्या ठिकाणी थांबा आणि त्या ठिकाणी काय काय जे नियोजन करता येईल ते सुद्धा आपल्या स्तरावर आपण त्या ठिकाणी विशेष योगदान देऊन करावं, असं सुद्धा आवाहन पंजाबराव डख यांनी केलेले आणि मी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करतोय. मित्रांनो, ही माहिती व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा, त्यांना सावध करा, अशी मी डीएस न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. आणि डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते, त्यामुळं डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहिती एकमेकांच्या संपर्कात राहून आपण घेऊ. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती आपल्याला देण्यासाठी पुन्हा भेटू. धन्यवाद.